Geeta's Kolhapuri तडक्यामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी आज मेथीचे पराठे बनवणार आहे. एक जुडी मेथी घेतलेले आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेले आहे. 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर, लसूण 10-12 पाकळ्या आणि थोडासा कढीपत्ता आणि जिरे, हे सगळं आपण वाटून घेणार आहोत. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 1-2 वाटे मोठे आणि थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि चणा डाळीचं पीठ थोडं घेतलेलं आहे. आता हे मी मळून घेणार आहे. मिरची, कोथिंबीर आणि लसूण वाटण केलेलं आहे ते टाकते. चवीनुसार मीठ, थोडीशी हळद टाकली. आता हे मी पीठ मळून घेतो चांगलं. थोडं थोडं पाणी घेऊन असं मळायचं. झालेलं आहे बघा आपलं पीठ मळून. आता झालेलं आहे बघा आपलं पीठ मळून. आता हे आपण 10 मिनटं असंच ठेवून देऊया, नंतर पराठे करू. भिजलेलं आहे, आता आपण गोळे करून घेऊया. आता आपण लाटून घेऊ. असे पातळ पराठे लाटून घ्यायचा. आता टाकलेला आहे आपण पराठा. थोडंसं तेल टाकूया. थोडं तेल लावून घेऊया दुसऱ्या बाजूला.
दोन्ही बाजूंना असा छान भाजून घ्यायचा खरपूस झालेला आहे बघा. आता सगळे पराठे मी लाटून भाजून घेते. आता आपले पराठे तयार झालेले आहेत. हे आपण दह्यासोबत किंवा सॉससोबत खाऊ शकतो. कशी वाटली रेसिपी ती नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.